नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 173 आणि 174. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, आपल्या स्वरूपाला देहाने गुंडाळलेले आहे म्हणून देह म्हणजेच मी किंवा देह माझा आहे असा गैरसमज झाला. पण तुम्ही जर कळकळीने सातत्याने प्रयत्न करीत राहाल म्हणजे जास्तीत जास्त आपल्या अगोदरपणाकडे लक्ष ठेवण्याचा सहज कोणताच उद्देश, कोणताच हेतू मनात न आणता जर प्रयत्न केला तर ज्याला सध्या तुमच्याच देह आकाराने गुंडाळलेले आहे ते तुमचे निराकार अनंतत्व तुम्ही अनुभवू शकाल, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. आपल्या मनात साहजिकच एक प्रश्न येतो, असे स्वरूपज्ञान प्राप्त झाले तर तो अनुभव सदैव टिकून राहतो काय? यावर महाराज म्हणतात, हे पहा, अनुभव कशाचाही असो तो येणारा जाणाराच असतो, पण अनुभवाचे येणे जाणे ज्यामुळे कळते ते मात्र निश्चलच असते, स्थिर असते किंवा तसे असावेच लागते. यालाच अंतर्यामातील अनिर्वचनीय गूढ आत्मीयता असे म्हणतात. पण इच्छा, वासना, भीती, असूया, क्रोध, ईर्ष्या, हाव, त्यासोबतच अंधश्रद्धा, ठराविक आग्रह म्हणजे आमचेच खरे इत्यादीचे जर लेपच्या लेप चढत असतील तर ते लेप तुमचे नव्हे, तर ते लेप तुम्हीच आहात. तुम्ही आणि तुमचे लेप हे एकच. ते उगाचच तुम्हाला जडत्व आणतात, कारण हे फक्त लेप आहेत. या लेपांना माझे म्हणणारा हा मी केवळ भासमान आहे हे आपल्या लक्षात येत नाही व जिवंत मासा तळावा गरम तेलात होरपळून काढावा तशी इच्छा आणि भीती ही तुमची गती करतील. वास्तविक पाहता आपण सुरुवातीपासूनच मुक्तीचे धनी आहोत, पण आपण ते कबूल करत नाही. तुम्ही फक्त आणि फक्त एकदाच मनापासून कबूल म्हणा, पहा काय होते ते. दुसरे काहीच करू नका, हेच करा. हिमालयात जायला नको, आश्रमात जायला नको, गुहेत राहायला नको, एकांतात काळ कंठायला नको. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, मी तर तुम्हाला स्व व्हा असेही म्हणत नाही, मी तर तुम्हाला स्व व्हा असेही म्हणत नाही, कारण तुम्ही मुळात तेच आहात. म्हणून फक्त असा. स्वरूप ज्ञानाच्या पायऱ्या वगैरे काही नाहीत, भूमिका वगैरे काही नाहीत. ते हळूहळू प्राप्त होत नाही, एकदमही प्राप्त होत नाही, कारण ते मूळचेच आहे. फक्त त्याकडे लक्ष देण्याची कळकळ पाहिजे. ही कळकळ हळू येत नाही. ती कळकळ म्हणजे लघवी करण्याच्या तातडीच्या जातीची असते. त्यात चाल ढकल, पुढे केव्हा तरी पाहू असे चालत नाही. अशा प्रकारे मनापासून कळकळीने अगोदरपणाकडे लक्ष राहिले की आपण एक नवीन कक्षातून फिरू लागतो व मग वस्तू जशा आहेत तशा दिसतात. उदाहरणार्थ घरे, दगड, विटा ह्या अशा दिसतात. नोटा कागद वाटतात. कॉईन वगैरे जे आहेत ते वेगवेगळ्या धातूचे आहेत असे वाटतात. आपले सभोवारचे नातेवाईक, मित्रमंडळी, शत्रू वगैरे वगैरे हे सर्व आपल्याला केवळ मानवी समूह वाटतात. हे जरा गमतीचे आहे आणि याकडे केवळ गंमत म्हणूनच पहा. मग जे बदलू शकत नाही तेच उरते. महान शांती, सखोल मौन, सद्वस्तूचे गूढ सौंदर्य जे शब्दांनी व्यक्त करता येत नाही तेच उरते. पण तुम्ही त्याचा स्वतः अनुभव घ्यावा म्हणून तर ते तुमची सदैव वाट पाहत असते, एवढे मात्र खरे. भाग 174. आपले सर्व प्रश्न हे केवळ जागृत अवस्थेतच असतात आणि ते कितीही त्रासदायक, कितीही वेदनादायक, कसेही आणि काहीही असले तरी गाढ झोपेत म्हणजे सुषुप्त अवस्थात त्याचा अजिबात पत्ता नसतो. झोपेत म्हणजे गाढ झोपेत आपण फक्त जिवंत असतो, प्रत्यक्ष जाणत मात्र काहीच नसतो.
आपण एकाच वेळी सर्व आहोत आणि सर्वांच्या वेगळे पण आहोत, म्हणजे सर्व आहोत व सर्वांच्या वेगळे आहोत हे कळणे ज्यामुळे शक्य झाले तेच आपण आहोत. तुम्ही म्हणजे स्मृतीचे गाठोडे, हे गाठोडेच, ही भरवणच तुम्हीच, पण तुम्ही त्याला माझे गाठोडे असे म्हणता आणि हा माझे गाठोडे म्हणणारा हा भासमान अहम किंवा मी असाच असतो. अशा या स्मृतीच्या भरोशावर असलेल्या भासमान मीची सत्ता सर्व दूर मानली जाते, पण आपण अशा भासमान मीकडे दुर्लक्ष करण्याचे महत्त्व जाणले पाहिजे. असे महत्त्व जाणले की 99% काम झालेच समजा. असे केले तर ज्या स्मृतीच्या आधारावर मीचा म्हणजे भासमान मीचा डोलारा आहे, त्याची यंत्रणा आहे, त्याची गती मंद मंद होत बंद पडते व मी आपले स्वरूप जणू आपल्यासमोर उघडे करतो. हे एकदा तुम्हाला कळले की काल्पनिक असलेल्या गैरसमजावर आधारित असलेल्या भासमान मीने कितीही मग काल्पनिक प्रश्न निर्माण केले तरी शेवटी ते काल्पनिकच असतात, म्हणून ते त्यावेळी मुळीच त्रासदायक वाटत नाही. म्हणून आपण कोण, आपण अगोदरचे असणे पण आहोत हे मात्र तुम्ही सदैव लक्षात ठेवा. आणि याच गोष्टीवर लक्ष नाही राहिले तर नाराजही होऊ नका. लक्ष नाही कळताच लक्ष आपोआप उपस्थित होते, त्याची काळजी करू नका. तुमच्या दैनंदिन जीवनात चाललेल्या प्रत्येक घटनेचा, प्रत्येक प्रसंगाचा अशा प्रकारे खुबीने वापर करा, उपयोग करा. प्रथम मात्र हे नीट समजावून घ्या, नीट तपासून पहा व या समजामध्येच असा. उगाच या समजाला शब्दात गुंतवण्याचा प्रयत्न करू नका. हा असा समजच पुरेसा आहे. अशा समजाला कोणताही पुरावा नको. याची शहानिशा सत्य आहे की नाही अशी करता येत नाही. तुम्ही आणि समज एकच आहात. तुमच्या अस्तित्वाला तुम्हाला आता वेगळा असा पुरावा कशाला हवा आहे? तुम्ही कुठेही गेलात तरी पुरावा तुमच्या सोबत हजरच आहे.
तुम्ही काळात किंवा स्थळात कितीही दूर मागे गेले तरी आत्ता या क्षणी तुम्ही तुम्हीच असता. इथे हे जे तुम्ही म्हणता, इथे तुमच्या दृष्टीने इथे हे सर्वत्र असते आणि तुमच्या दृष्टीने आता हे नेहमीच असते, वर्तमानच असते. त्यामुळे तुम्ही आपोआप सदैव वर्तमानातच असता. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, मी जसा आहे तसाच आहे, ना साकार ना निराकार, न जाणता न नेणता, सर्वाच्या पलीकडचा न सर्वाच्या अलीकडचा. जरी मी नसल्यासारखा असलो तरी मी सर्व काही आहे. मी असल्यासारखा नाही, नसल्यासारखाही नाही, तरी दोन्ही सारखाही नाही किंवा दोन्ही सारखा आहे असेही नाही. आणि खरोखरच ज्याची गरज तुम्हाला आहे तेच मी तुम्हाला सांगतो आहे. तुम्हाला आत्मओळख हवी. भूक तर सर्वांनाच लागते. अर्धी भाकर तर तुमची ठेवलीच आहे. जाडे भरडे कापड तर तुम्हाला मिळणारच म्हणजे मिळणारच. पण या व्यतिरिक्त ज्याची फारच गरज आहे असे तुम्हाला वाटते ती तुमची खरी गरज नाही. तुमची खरी गरज काय आहे हे मी जाणतो, ते तुम्ही जाणत नाही. जिच्यात मी नित्यस्थित असतो त्या तुमच्या सहस्थितीत मला तुम्हाला परत आणायचे आहे. याखेरीज इतर तुमच्या गरजा तकलादू आहेत, नकली आहेत. विश्वास ठेवा, ज्या तुमच्या स्वरूप स्थितीने तुम्ही आहे तेच समृद्ध आहात, तेच तुम्ही आहात आणि तेच तुम्ही असा.